नमस्कार. प्रियाने खूपच मोठी चूक केलेली असते. आजपर्यंत शांत असलेल्या सायलीला तिने उगाचच उचकावलेलं असतं, त्यामुळे सायली खूपच चिडलेली असते. प्रिया अश्विनला म्हणत असते, अश्विन तू असं काय करतोयस? अरे हा अर्जुन आहे ना, एक नंबरचा खोटारडा आहे, खोटारडा, उगाचच नाटकं करतोय. अरे त्याच्या डोळ्यात आलेलं पाणी खरं नाही. तेव्हा मात्र सायलीला खूप राग येतो आणि सायली प्रियाजवळ जाते आणि प्रियाला म्हणते, प्रिया तोंड आवर्त घे. पण प्रिया मात्र तोंड आवर्त घेतच नसते. शेवटी सायली प्रियाचा हात धरते आणि प्रियाच्या सणसणीत थोबाडीत लावून देते आणि प्रियाला म्हणते, आजपर्यंत मी शांत राहिले पण आता नाही, आता मी शांत राहूच शकत नाही. आता काहीही झालं तरीसुद्धा मी माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आणणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला धडा शिकवणारच. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, कितीही काही झालं तरी तू माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी नाही आणायचं. आणि अश्विन भाऊजी, तुम्ही स्वतःच्या भावाला ओळखत नाही, स्वतःच्या भावाला. अश्विन भाऊजी तुम्ही काय वागताय ते कळतंय का तुम्हाला? मान्य आहे प्रिया तुमची बायको आहे, तिची तुम्ही बाई बाजू घेतलीच पाहिजे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा अश्विन भाऊजी, जरी प्रिया तुमची बायको असली तरीसुद्धा तरीसुद्धा अर्जुन सर तुमचे भाऊ आहेत आणि तेही मोठे भाऊ. लहानपणापासून तुम्हाला प्रत्येक गोष्ट देण्यात आली त्यांनी, आणि तुम्ही मात्र असे सहजच विसरलात. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, बस झाला सायली वहिनी, बस झालं. हे बघ हे सायली, उगाच शहाणपणा करू नको. हो आलाय मला त्याचा राग, चुकलाय तो, त्याने मान्य करावं. त्यावेळेला लगेच सायली बोलते, कोण चुकलेत? अर्जुन सर. अर्जुन सर कधीच चुकू शकत नाही, आणि जर का चुकलं असेल ना कोणी तर ते तू, तर ते तुम्ही आहात अश्विन भाऊजी. जेव्हा तुमची बायको अर्जुन सरांना एवढं काही बोलत होती तेव्हा मात्र तुम्ही अगदी गप्प बसला होतात. त्यावेळेला तुम्हाला तुमच्या बायकोला गप्प करावंसं वाटलंच नाही. तुम्ही असं का वागलात? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हे बघ उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच सायली बोलते, मी आरोप करतच नाहीये, माझा आरोप करण्याचा प्रश्नच येत नाही. पूर्णाजी, आई आणि बाबा, ही प्रिया रोजच्या रोज खोटं बोलते, पण तुम्ही मात्र तिला पाठिंबा देता. पूर्णाजी, मला माहिती आहे मी या घराची मोठी सून नाही, तुम्ही मानतच नाही आहात. मी कधी तुमच्याकडे तो हट्ट केला की तुम्ही मला मोठी सून माना म्हणून? अजिबात नाही ना.
मी तसा हट्टसुद्धा केला नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा आई आणि पूर्णाजी, तुमची ही सून मात्र दिवसेंदिवस खोटं बोलतीये. दिवसेंदिवस हिच्या खोटारडेपणाला तुम्ही फसताय. आज घरात जे काही झालं, जे काही वाद झाले ते फक्त आणि फक्त हिच्यामुळे. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, बस झाला सा सायली, अति होतंय असं नाही का वाटत? त्यावेळेला सायली बोलते, अजिबात नाही वाटत आणि कधी वाटणार सुद्धा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर काय होईल ना ते तुला कळणार नाही. त्यावेळेला प्रिया खूपच चिडलेली असते आणि प्रिया मोठ्याने बोलते, बस, माझा अपमान करायचा नाही. त्यावेळेला सायली बोलते, करणार, तुझा अपमान करणार, कारण तू त्या लायकीची आहेस. खरं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, पण नाईलाज म्हणून तुझ्याशी बोलावं लागतंय. आता प्रत्येकाने लक्षात ठेवा, ही सायली स्वतःबद्दल काहीही सहन करेल, पण तिच्या नवऱ्याबद्दल एकही अपशब्द सहन करणार नाही. मग त्या जागी कोणीही असलं तरीसुद्धा त्याला माझं उत्तर प्रतिउत्तर मिळणारच. हे ऐकून लगेच प्रिया बोलते, बघितलं ताई, बघितलं कशी बोलते ती, म्हणजे ही तुम्हाला सुद्धा बोलते आई, कळतंय का? त्यावेळेला सायली बोलते, प्रिया उगाच भांडणं लावण्याची प्रयत्न करू नकोस, कारण तुला भांडणं लावण्यात काय मिळतं देव जाणे. पण एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, आज मी तुला काहीही बोललेलं नाही. जे काही बोलले ते तुझ्याच वागण्यावरून बोलले आणि तू चुकीचं बोललीस म्हणून बोलले. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. आता तर बस झालं, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्याशी नाही बोलणार. प्रत्येक वेळेला जर का हे असंच होणार असेल तर अर्जुन सर, तुम्ही या प्रत्येक माणसांशी बोलायचं नाही. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, सायली तू शांत हो. त्यावेळेला सायली बोलते, नाही बाबा, आजपर्यंत खूप शांत राहिले, मान्य आहे माझ्याकडून एक चूक झाली आहे, पण प्रिया जर का हजारो चूक करून तिला माफी मिळणार असेल तर माझ्या एका चुकीला माफी का नाही? बाबा मान्य आहे तुम्ही सगळेजण माझ्यावरती रागवला आहात, पण जरी तुम्ही माझ्यावरती रागवला आहात तरीसुद्धा मी तुमचे राग रुसवे काढण्याचा प्रयत्न करते. पण ही मुलगी काय करते, ही मुलगी मला तुमच्यापासून सगळ्यांपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करते, बाकी काही नाही. आणि मला आता या मुलीशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. खरं सांगायचं तर मी अजूनसुद्धा सहन केलं असतं बाबा, पण जर का या मुलीने स्वतःची पायरी सोडली नसती तर. पण ही मुलगी मात्र रोजच्या रोज स्वतःची पायरी सोडून वागते आणि मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं चुकीचं आहे.
आणि मला या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. सायली अर्जुनजवळ जाते आणि अर्जुनला बोलते, अर्जुन सर, तुम्ही रडताय का? ज्या भावाला तुमच्याबद्दल किंमतच राहिली नाही त्या भावाशी बोलण्यात अर्थच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा अश्विन सर, काही झालं ना तरीसुद्धा अश्विन भाऊजींशी बोलायचं नाही अर्जुन सर, कळतंय का? अश्विन भाऊजींना सुद्धा समजू देत की तुम्ही योग्य आहात की तन्वी. त्यावेळेला मात्र प्रिया मोठ्याने बोलते, गप्पा बस, माझ्या नवऱ्याच्या मनात माझ्याबद्दल विष कालवतेस का? तेव्हा लगेच सायली बोलते, अजिबात नाही, तुझा नवरा काही लहान नाही आहे त्याच्या मनात विष कालवायला. त्याला उलट सगळं काही समजतं, पण ते का वळत नाही तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, ती ही शेवटची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही माफ करायचं नाही. ती अर्जुनचा हात धरते आणि अर्जुनला घेऊन जात असते. तेवढ्यात अश्विन मोठ्याने ओरडतो, दादा थांब. तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी राहू देत आता, कितीही काही झालं तरी मला तुमच्याशी आता बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, सायली मी माझ्या भावाशी बोलतोय. त्यावेळेला लगेच सायली बोलते, हो कळतंय मला, पण माझा तो नवरा आहे आणि माझ्या नवऱ्याचा अपमान करणाऱ्या माणसांशी त्यांनी बोलायचं की नाही हे मी ठरवणार. आता तर विषयच समाप्त, तुम्ही तर आता काहीच बोलायचं नाही आणि काही बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रियाचा आणि अश्विनचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीने प्रियाला खडे बोल सुनावून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.